ग ग ग ग ग ग बाई, काय करत आहे बघा.
नाही.
आर्चीने स्वयंपाक केलेला आहे, स्वयंपाक करत आहे बघा. आता डाळ धुत आहे का, डाळ लावत आहे कुकरमध्ये. आणि इकडे आलू पण उकळून घेतले आहेत आणि मॅश पण करून घेतले. आलूचा काय करायचं आहे घ्यायचं आता भरीत भात पण करून ठेवलाय.
भात पण केलाय तिकडे टँकर.
अरे बघू बघू आता. अरे वा, बघा आज आर्चीने स्वयंपाक केलेला आहे. बघा भात थोडंसंच करायला लावलं होतं तिला, थोडंसंच भात केला. बघा छान मस्त भात पण केला, आलू पण उकडले आहे, आलू पण मॅश करून झाले आणि वरण पण लावत आहे आर्ची.
चला आता मी पोळ्या करते आणि भाजी पण करते सोबत.
हो का ग, बापरे बापरे, आज मला आरामच आराम आहे ना मस्त.
आधी तुम्हाला दाख मग तुला आराम नाही तर आता कोणाला आराम?
हो बघा, चला आता करा पटापट स्वयंपाक.
करतच आहे.
कर आता कांदे वगैरे चिरायचेच आहे.
आता कांदे तू चिरून घे, बाकी भाजी मी मांडते.
हा मी करून देते. हा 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 चिरून देते ना कांदे वगैरे. झालं बाळा, किती पाणी ठेवत आहे दाखव.
जास्त झाला, जास्त झालं.
अगं पाणी जास्त झालं आहे कुकरमध्ये, कमी कर कमी कर कमी कर कमी कर तरी पण.
तेच बोलणं
झालं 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 झालं. आणि हळद टाक आणि झाकण लाव. चला कर आता. आजचा स्वयंपाक आर्चीने बनवलेला आहे, तुम्हाला तर दाखवलेलंच होतं तेव्हा.
ताट बनल्यावर दाखवशील ना?
आ हां, तर चला काय काय बनवलं आहे ते बघू आता.
ताट बनल्यावर.
आर्चीनं काय काय बनवलं आहे तर ते तुम्हाला दाखवते. थांबा एक मिनिट, बघा दाखवते तुम्हाला. हे बघा, मी सकाळी पापडी केली होती शेंगदाण्याची, ती आहे. आणि हे शेवयाची खीर बनवलेली आहे. आणखीन इकडे भात पण दाखवला होता, वरण पण केलेलं आहे आणि आलूचा भरीत बघा छान मस्त. तर तर आज पहिल्यांदा आर्चीने स्वयंपाक बनवलेला आहे फक्त. आणि आर्ची पोळ्या पण लाटू लागली मला. तर आता <laughs> पुन्हा आर्चीने स्वयंपाक केला, फक्त भाजी वगैरे. फक्त मी तिला अर्ध्या पोळ्या लाटायला लागली आणि अर्ध्या तिने केल्या, अर्ध्या मी केल्या, दोघी मिळून पोळ्या केल्या. बस असंच रोज आयता स्वयंपाक मिळेल तर बस मजाही मजा. का ग? <laughs> असं रोज करत जा बाळा. हो का, वाजव बरं, ये बरं इकडे तू. तर आता आर्ची जेवणाची तयारी करत आहे.
ते आणून ठेवत आहे.
काय आणून ठेवत आहे? हो का, जेवणाची तयारी नाही करत? तर बघा आर्ची आता ताट वगैरे आणून ठेवत आहे आणि जेवायला जेवण करायला वेळ आहे. असं रोज करायचं बाळा स्वयंपाक,
हो बाळा.
खरंच सांगत आहे तुला मी.
सांगत.
करशील ना? चल आता फिरायला जाऊ. चल ना फिरायला जाऊ. सर्व व्यवस्थित जिथे बसते आपापल्या जागेवर बरोबर तिने प्लेटा लावलेल्या आहेत. आणि आज डिनर सेट मिळालेला आहे तो.
भेटलाय का?
हो
वाटतच होता मला. का काय मग बघितलं बोलून?
हा, एक बॉक्समध्ये आहे.
बॉटल पण होती का त्याच्यात?
नाही ग, दो एक ताट आहे, एक प्लेट गोल खोल.
तर दाखव. ताट कशी आहे? खोलाली आहे का?
हां
किती एकाच सेट भेटला?
एकच म्हणजे ह्या आपल्या ताटपेक्षा छोटीशी.
मी पूर्ण त्याच्यात जेव्हा जाईन कधी तर दाखवून
हा तुझ्यातला एकच आहे, ते छोटी बी नाही ना मोठी, मीडियम साईजची ताट आहे. आणि त्याच्यामध्ये दोन वाटी, एक प्लेट, एक स्पून आणि एक ग्लास बस.
ग्लास. मी त्याच्यातच आता जेवण जाईन. चार आण म्हणा मग चौघे जण.
<laughs> हा आता तसंच आणणार आता अजून चार, अजून तेच म्हणजे चौघाले चार. तर असं आहे मंडळी. तर आता आम्ही जेवण वगैरे करायला वेळ आहे.
ताट बनल्यावर तुम्हाला नक्की दाखवीन मी लुक कसं दिसते आजचं जेवणाचं.
हां, आजचं मेनू काय काय आहे ते पूर्ण रेडी ताट करेल तयार, तेव्हा ते मग आजी मग मेनू दाखवेल, मग कळेल तुम्हाला.
शुभरात्री राणी सरकार. शुभरात्री.
शुभरात्री झाली आता.
म्हणूनच म्हणताय राणी सरकार.
हां, राणी सरकार वगैरे नहीं है बाळा. <laughs> हमारे बस की बात नहीं है वो राणी सरकार की.
बघ.
तर बघा आता साहिल पण आलेला आहे आणि साहिल काय घेऊन आलेला आहे दाखवते तुम्हाला. हा एक मिनिट, बघा काय काय आणलं साहिल.
कोणता टोल टॅक्स?
बघा लिच्चीत पापड घेऊन आलेला आहे आणि हल्दीरामचा घी, तूप, देसी घी एक किलो आणलेला आहे.
मागव मेसेज बरोबर. नाही, मला तर मेसेज नाही आला काही टोल टॅक्सच्या.
तूप पण संपलेला होता, घेऊन आलेला आहे. आणि तुम्हाला तेव्हा सांगितलं होतं की डिनर सेट मिळालेला आहे म्हणून. दाखवा सगळे, काढ काढ बरं.
हा.
तर बघा असा काही हा डिनर सेट. बघ ना आरची, असा मिळालेला आहे. बघ ना खोलून आणले आता खोलून तर बघ.
आता मी ते आणले
येतो उद्या खासीन ना मी मग कशाला साहिल येतं.
आजीने भाजी बनवली आहे.
हो आज आरचीनं पूर्ण स्वयंपाक केलेला आहे.
आजी मग भाजी का पोळी? पोळी नाही केली आहे.
नाही पोळी आम्ही दोघी मिळून, खरंच इमानदारीने सांगत आहे, शपथ.
लाटली कोण आहे?
आरचीने पण अर्धी पोळी तिनं लाटली, अर्धी मी लाटली.
दाखव बरं तिची लाटलेली पोळी पण दाखव कशी आहे.
तिथेच आहे, डब्यातच आहे.
कोणता आहे तिची लाटलेली पोळी दाखव.
आता तिची ओळखूच येते.
पोळी.
हां, आणि तिनं पूर्ण आलूचा भरीत, वरण भात आणि
हात खायला चालताय खराब खराब हात नाही धुवत.
अर्ध्या पोळ्या केल्या फक्त मी.
मग आता नाही, मला नाही दाखवू जेवण परफेक्ट.
हां, ठीक आहे ना.
एक पहिले आधी अगर आधीच पूर्ण परफेक्ट केला ना स्वयंपाक, तुला माहिती आहे, तुला नऊ वाजता पार्टी आहे.
आणि
आपण मिळून एक जाऊ. नीचे हातात माझा स्वयंपाक घेऊन
नाही बाळा. <laughs> आणि खीर वगैरे मीच केली.
आता इथं ना पैसे.
ए बाळा, असू दे असू दे.
कीर्तन करते म्हटलं तुम्हाला ते वेळ होईल ना, असं तसं कुठे
तर
टेस्ट समजन, खट्टा तिखट केली आहे भाजी, कशी फिकी की
जायचं होतं.
नाही केली. कांदे मिरची मी चिरून दिले तिला.
कांदे मिरची नाही चिरता.
शिरतच होती ते.
नाही चिरता येते ना तिला, चिरता येते का? चिरता नाही येत का?
मी म्हणू नाही शकत टेस्ट तिच्या आणि तुझ्या परफेक्ट येऊ शकते. तुझ्यासारखा टेस्ट नसल.
एक नंबर मी भाजी टेस्ट करून बघितली, एक नंबर भाजी केली आहे तिने.
मी सांगेन टेस्ट करून कशी आहे.
हां, सांगशील.
काय सांगते सांगते.
<laughs> माझ्यापेक्षा छान केली आहे तिने.
नाही करू, नाही करू शकत.
फर्स्ट टाइम स्वयंपाक केला आहे आरचीने, मला खूप आश्चर्य वाटत आहे आरचीचा.
जाऊ दे, सदम्यात नको जाऊ.
<laughs> कौतुक कौतुक करते मी आरचीचं. सदम्यात नाही जात ग मी, कशाला जाऊ ग बाळा, कशाला जा म्हणते तू?
लय आहे काय?
हो.
हो आहे ना, व्यवस्था घेऊन केलाय जनरेटरची, लाईट घेऊन जाईल तर.
तुझं काम लहान आहे.